नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. तीन दिवसांत मोटरसायकल सहित पकडला चोर. लाखांदूर पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. रस्त्याच्या कडेला दुचाकी ठेवून पानटपरीमध्ये खर्रा घेण्यासाठी गेलेल्या एका व्यक्तीची अज्ञात चोरट्याने दुचाकी पळवून नेल्याची घटना दिनांक अठरा जून रोजी लाखांदूर तालुक्यातील डोकेसरांडी गावात घडली होती. या घटनेत पीडित व्यक्तीच्या तक्रारीवरून पोलिसात अज्ञात आरोपींविरोधात तक्रार दाखल करून तपास सुरू करण्यात आला होता. त्यानुसार लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार सतीश सिंगनजुळे यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी केवळ तीन दिवसांत चोरी गेलेल्या दुचाकीसहित दुचाकी पळवून नेणाऱ्या चोरट्याला दिनांक बावीस जून रोजी अर्जुनी मोरगाव इथून पकडले आहे. या कारवाईत जगदीश नीलकंठ परशुरामकर वय सदतीस वर्षे राहणार करांडला नामक दुचाकी पळवून नेणाऱ्या आरोपीला लाखांदूर पोलिसांनी अटक केली आहे. पोलीस सूत्रानुसार गत अठरा जून रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील किरमटी येथील जितेंद्र बाबूराव चंडीकार व एकोणवीस वर्षे हे मालकीच्या एम एच छत्तीस ए ए छेचाळीस चौऱ्याहत्तर क्रमांकाच्या बजाज प्लॅटिना दुचाकीने राजनी येथे जात असताना वाटेतील डोकेसरांडी येथील चौकात रस्त्याच्या कडेला दुचाकी उभी करून पानटपरीमध्ये खर्रा घेण्यासाठी गेले होते. मात्र आपल्या दुचाकीची चाबी काढण्याचा त्यांना विसर पडला होता. दरम्यान घटनेतील आरोपीने सुना मोका पाहून पीडिताची मोटरसायकल पळवून नेली होती. त्यावरून पीडित व्यक्तीने एकोणवीस जून रोजी दुचाकी चोरीला गेल्याची लाखांदूर पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीवरून येथील ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार संतोष चव्हाण, सतीश सिंगनजुडे यांच्यासहित अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनेचा कसून तपास सुरू केला आणि केवळ तीन दिवसात घटनेतील आरोपीसहित मोटरसायकल पकडण्यात लाखांदूर पोलिसांना यश आले.